भारताने पाकिस्तानची न्यूक्लिअर फॅसिलिटी उडवली का? काय आहे किराणामध्ये? भारत जगात एकटा पडलाय का? भारताचा खरा शत्रू कोण? चीन, अमेरिका, पाकिस्तान की पूर्ण जग? आणि जर भारत खरंच विश्वगुरू असेल, स्वतःला विश्वगुरू म्हणवत असेल, तर हे विश्वगुरू बनणं जगाच्या कोणत्या देशांच्या पोटात दुखतंय हेच बघण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरबद्दल मला जास्त बोलायचं नाही, कारण आपल्या सो कॉल्ड जगप्रसिद्ध मीडियाने या युद्धाची ज्याप्रमाणे खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि जगभरामध्ये भारतीय मीडियाचं नाव जसं कापून घेतलंय त्यामध्ये मला अजून भर घालायची नाही. सर्वात आधी पहलगाममधील मृतांना आपण आदरांजली देऊ आणि ऑपरेशन सिंदूरमधील जवानांना आदरांजली देऊन आपण हा व्हिडिओ सुरू करूया आणि आपण थोड्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण हे युद्ध सुरू करायला हवं होतं की नव्हतं आणि त्यानंतर सीज फायर करायला हवं होतं की नव्हतं? तर आता या प्रश्नाचं उत्तर गल्लीतलं पाचवीतलं पोर पण देईल की यांना फोडायला जरा आपण वेळच केला. पहलगामच्या दुसऱ्याच दिवशी यांना फोडायला पाहिजे होतं, त्यामुळे यांना तयारी करायला वेळच नसता मिळाला. 14 दिवसांचा वेळ घेणं कुठेतरी पाकिस्तानच्या पत्त्यावर पडला असं माझं म्हणणं आहे. त्यांना टर्की आणि चीनशी वाटाघाटी करायला वेळ मिळाला एवढंच. मुद्दा दुसरा, युद्ध सुरू केलं तर सीज फायर का करण्यात आला आणि या सीज फायरचा फायदा कोणाला झाला? आपल्या न्यूज सोर्सेसला ऐकलं तर आपण इस्लामाबादवर पण कब्जा केला, म्हणजे पूर्ण पाकिस्तानवर कब्जा केलेला. यांना ठेवूया बाजूला, पण खरंच जर भारत या युद्धामध्ये अग्रेसर होता तर आपण हे युद्ध का थांबवलं हे कळत नाही आहे आणि माझी इच्छाही नाही आहे की या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळायला पाहिजे, कारण इतकी हुशार लोक हे देश चालवत आहेत, त्यांनी काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल. युद्ध थांबवण्याचा मला प्रॉब्लेम नाही आहे, मला प्रॉब्लेम आहे त्या सिम्पसन तोंडाच्या डोनाल्ड ट्रम्पच्या सांगण्यावरून आपण जे युद्ध थांबवलं त्याचा. कारण भारत पाकिस्तान हे आतापर्यंत बायलॅटरल युद्ध होतं. भारताने कोणत्याही देशाला आपल्यामध्ये मध्यस्थी कधी करू दिली नव्हती, पण आत्ता अमेरिका आपल्यामध्ये का मध्यस्थी करतोय आणि आपण त्यांचं काय ऐकतोय हेच मला कळत नाही आहे. आपल्याला जर हे जाणून घ्यायचं असेल की अमेरिका या युद्धामध्ये का मध्यस्थी करतोय, तर याचं कारण शोधायला आपल्याला जावं लागेल पाकिस्तानमधील किराणाच्या डोंगरांमध्ये. NDTVच्या रिपोर्टनुसार भारताने किराणामधील अण्वस्त्र फॅसिलिटीवरती अटॅक केला आणि त्यामुळे किराणामध्ये रेडिएशन्स पसरले. काही रिपोर्टनुसार अमेरिकेने आपलं रेडिएशन सेन्सिंग विमान हे किराणा हिल्सवरती पाठवलं, तर इजिप्तने आपलं रेडिएशन डिव्हिएटिंग विमान ज्याचं नाव बॅरन आहे ते पाकिस्तानमधील किराणामध्ये पाठवलं. काही सोशल मीडियाच्या माहितीनुसार असं कळतं की भारताने खरंच या न्यूक्लिअर फॅसिलिटीवरती हल्ला केला होता. अजून एक पुरावा घ्यायचा असेल तर एअर चीफ मार्शल काय म्हणतात, AK Bharti air chief marshal यांना एक रिपोर्टरने विचारलं की तुम्ही पाकिस्तानच्या अणुबॉम्बच्या फॅसिलिटीवरती हल्ला केलात का जो किराणामध्ये आहे? AK भारतींचं उत्तर होतं की तिथे न्यूक्लिअर फॅसिलिटी आहे याची आम्हाला कल्पनाच नव्हती. आता या उत्तराचे दोन अर्थ होतात, एक की आम्ही त्या न्यूक्लिअर फॅसिलिटी हल्ला केला आणि दुसरं आम्ही तिथे हल्ला केला पण आम्हाला तिथे न्यूक्लिअर फॅसिलिटी आहे याचीच माहिती नव्हती. पण AK भारतींच्या मिश्किल हसण्यावरून एवढंच समजतं की भारताने पाकिस्तानला एक दणका दिला, न्यूक्लिअर फॅसिलिटीवरती अटॅक केला आणि त्यांना दाखवून दिलं की तुमचे सगळा कच्चा चिट्टा आम्हाला माहिती आहे, तुम्ही अवकातीत राहा.
पण जसा हा अटॅक झाला, पाकिस्तानने अमेरिकेला इन्व्हॉल्व्ह केलं आणि अमेरिकेला मीडिएट करायला सांगितलं. अमेरिकेने मीडिएट केलं आणि युद्ध थांबवलं. पण जगामध्ये सगळ्यात आधी, म्हणजे भारत पाकिस्तानच्या सगळ्यात आधी ट्रम्पने ट्विट करून सांगितलं की आमच्यामुळे हे युद्ध थांबलं. आता यांना असं का करावं वाटलं? तर ऑलरेडी ट्रम्पना कोणी किंमत देत नाही आहे. युरोपियन कंट्रीज असू देत किंवा वेस्टर्न एशियाचे कंट्रीज असू देत, ते त्यांना रिजेक्ट करतायत. त्यामुळे स्वतःला प्रूव्ह करायला त्यांना एक संधी हवी होती आणि या युद्धामुळे त्यांना ती आयती संधी मिळाली आणि त्यांनी हे ट्विट केलं. पण त्या ट्विटमध्ये ते वारंवार असं म्हणतायत की या युद्धामुळे होणारे करोडो जीव जे जाणार होते ते आम्ही थांबवलं. आता याच्यावरूनही असं कळतं की भारताने पाकिस्तानच्या किराणामधील न्यूक्लिअर फॅसिलिटीवरती अटॅक केला होता. कारण ट्रम्प जसे म्हणतायत की करोडो जीव गेले असते, तर करोडो जीव फक्त न्यूक्लिअर वॉरफेअरमध्येच जातात, unless it is World War II. Conventional वॉरफेअरमध्ये इतक्या जास्त प्रमाणात जीव जात नाहीत. 1971च्या लढाईमध्ये देखील भारताने अमेरिकेला भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये हस्तक्षेप करण्यात मनाई केली होती. 1971च्या युद्धामध्ये बंगालच्या खाडीमध्ये अमेरिकेने आपल्या सेव्हन्थ फ्लीट नावाची युद्धनौका पाठवली होती, ती भारताच्या अगेन्स्ट वापरण्यासाठी, पाकिस्तानला सपोर्ट करण्यासाठी, आणि त्यांना क्लिअर इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की गरज पडली तर भारताच्या आर्मीवरती हल्ला करा. ही नौका भारताच्या बंगालच्या खाडीमध्ये उभी होती. पण ज्यावेळेला रशियाने अमेरिकेच्या विरोधात आणि भारताच्या सपोर्टमध्ये आपली युद्धनौका या बंगालच्या उपसागरात पाठवली, तेव्हा अमेरिकेला यातून माघार घ्यावी लागली. आता देखील अमेरिका तसंच काही करताना दिसतोय. अमेरिकाचा छुपा पाठिंबा पाकिस्तानला दिसतोय. डोनाल्ड ट्रम्प यांचे ट्विट बघितला तर कुठेही आतंकवाद किंवा पाकिस्तान यांचं काही कनेक्शन त्यांनी दाखवताना दिसत नाही आहेत. ते असं बोलतायत जसं कोणत्या तरी गावातील दोन शेजारी भांडतायत आणि अमेरिका स्वतः सरपंच बनून बसलाय. मी त्या दोघांना सांगितलंय, जर शांत नाही बसला तर माझ्याशी गाठ आहे म्हणून, आणि ते दोघं माझं ऐकून शांत बसलेत, असंच सांगण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प करतात. भर युद्धाच्या मध्ये IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड्सने पाकिस्तानसाठी 8,500 करोडचं लोन अप्रूव्ह केलं. आता IMF मधून अमेरिकेच्या सहीशिवाय कोणतंही लोन अप्रूव्ह होऊ शकत नाही. याचं कारण काय आहे? कोणतंही लोन अप्रूव्ह व्हायला IMF मध्ये 85% वोट्स लागतात आणि या IMF मधील भागीदारीमध्ये 16.5% वोट एकट्या अमेरिकेकडे आहेत, त्याच्या खालोखाल रशियाकडे 6.5%, चीनकडे 6.5% आणि भारताकडे 2.5% वोट आहेत. म्हणजे अख्खं जग जरी इकडून तिकडे झालं तरी अमेरिकेच्या सहीनुसार किंवा सहीशिवाय कोणतंही लोन इथून पास होत नाही. भर युद्ध जोमात असताना 8,500चं लोन अप्रूव्ह करून अमेरिकेने भारताचा खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा भारत अग्रेसर होता तेव्हा हे लोन अप्रूव्ह करून अमेरिकेने एकाप्रमाणे भारतावरती दबाव बनवण्याचा प्रयत्न केला. द प्रिंटच्या म्हणण्यानुसार पाकिस्तान सीज फायरसाठी ऍक्सेप्ट याच्याचसाठी केलं की त्याला ते 8,500 करोडचं लोन मिळतं. पण याची जर दुसरी बाजू बघायला गेलं तर आपण मग आता युद्ध पाकिस्तान आणि अमेरिकेच्या म्हणण्यानुसार करायचं का?
युद्ध भर जोमात असताना 8,500 करोडचं लोन IMFने किंवा अमेरिकेने अप्रूव्ह करून भारताचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. भारत जेव्हा या युद्धामध्ये अग्रेसर होता त्यावेळेला हे लोन अप्रूव्ह करून भारतावर एका प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अमेरिकेचा पाकिस्तानला छुपा पाठिंबा दिसून येतोय. दुसरीकडे सांगायला गेलं तर अमेरिका असं म्हणतोय किंवा डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतोय की आम्ही या दोघांनाही सांगितलं की जर तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर आम्ही तुमच्यासोबत व्यापार करणं टाळू. आता अमेरिका आणि पाकिस्तानमध्ये काय व्यापार होतोय याच्यात न पडलेलंच बरं, पण भारत जर या धमकीला घाबरून हे युद्ध थांबवत असेल तर खरंच आपण विश्वगुरू बनणार आहोत का? खरंच आपण ताकद एवढी आहे का? खरंच आपली ताकद एवढी आहे का? हे जाणून घेण्याचा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा मी आपली ताकद म्हणतो तेव्हा मी आपल्या देशाबद्दल बोलतोय, कोणत्याही जुन्या किंवा नव्या प्राईम मिनिस्टरबद्दल नाही, नाहीतर याल परत कमेंट करायला. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या युद्धामधून भारताला काय मिळालं आणि पाकिस्तानला काय मिळालं. सगळ्यात आधी बघूया पाकिस्तानला काय मिळालं. नंबर 1, 8,500 करोडचं लोन. पाकिस्तानला आता कळालंय की युद्ध थांबवण्यासाठी अमेरिका मदत करतोय. 8,500 करोड खूप मोठी अमाऊंट आहे. पाकिस्तान आता परत एखादा हल्ला करेल, परत युद्ध सुरू करेल आणि अमेरिकेला मध्यस्थी करायला सांगून त्यांना परत लोन मिळवून देईल आणि हीच जी लोनची अमाऊंट आहे किंवा हा जो पैसा आहे तो आतंकवाद्यांना पोचण्यासाठी वापरणार नाही याची काही गॅरंटी आहे? पाकिस्तानला आपण हे युद्ध जिंकलो असं मिरवायला मिळालं. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये 3 युद्ध झाली, 1965, 1971 आणि 1999. 1965मध्ये रिझल्ट्स अनक्लिअर होते. 1971मध्ये भारताने पाकिस्तानचे 2 तुकडे करून बांगलादेश बनवला, त्यामुळे ते युद्ध आपण जिंकलेलो आणि 1999मध्ये कारगिलमध्येही आपला विजय झालेला. याआधीही कधीही पाकिस्तानला असं क्लेम करण्याची संधी मिळाली नव्हती की त्यांनी हे युद्ध जिंकलं. पण या युद्धानंतर तुम्ही बघताय की पाकिस्तान आपण हे युद्ध जिंकलो असं मिरवतोय. शाहिद आफ्रिदी पाकिस्तानमध्ये विजयी रॅली काढतोय, लंडनमध्ये पाकिस्तानी लोक विजयी रॅली काढतायत, विक्टरी रॅली काढतायत, त्यांना हा खोटारडा गाजावाजा करायला मिळतोय. या सगळ्यामुळे कुठेतरी भारताचं थोडंफार खच्चीकरण झालंय हे खरं आहे. महत्वाचा प्रश्न, या सगळ्यामध्ये भारताला काय मिळालं? आपले जवान शहीद झाले. दुसरं म्हणजे अमेरिकेने भारत आपल्या कंट्रोलमध्ये आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानला आपल्यावर कुरघोडी करायला जास्त वेळ मिळाला. आणि जर तुम्ही एअर चीफ मार्शलचा जर इंटरव्ह्यू बघाल तर या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना एका रिपोर्टरने प्रश्न विचारला की आपले किती फायटर जेट्स या युद्धामध्ये पडले, तर त्यांचं उत्तर होतं आपले सगळे पायलट्स सुखरूप घरी आलेत. या उत्तराचे परत दोन अर्थ निघतात. एक म्हणजे आपले कोणतेही प्लेन्स पडले नाहीत, किंवा दुसरा अर्थ असाही निघतो की आपले पायलट सुखरूप घरी आले पण आपले प्लेन्स पडले. भारताला काय मिळालं किंवा भारताने काय करून दाखवलं, तर हे करून दाखवलं की भारताने पूर्ण जगाला दाखवून दिलं की आम्ही आता शांत बसणार नाहोत, आतंकवादाच्या खिलाफ आम्ही आपलं हत्यार उगारणार आणि ते आत घुसून मारेपर्यंत चालू ठेवणार. दुसरी गोष्ट अशी दाखवून दिली की पाकिस्तानला त्यांची अवकात दाखवून दिली की तुमचे जे न्यूक्लिअर फॅसिलिटीज आहेत त्यांचे सगळे इंटेल्स आमच्या जवळ आहेत. किराणा हिल्सवरती अटॅक करून भारताने पाकिस्तानला दाखवून दिलं की तुम्ही आम्हाला न्यूक्लिअर वॉरची धमकी देऊ नका, तुम्ही न्यूक्लिअर नेशन आहात ते तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्हाला तुमची सर्व ठिकाणे माहिती आहेत. आम्ही जेव्हा मन करू तेव्हा ती उद्ध्वस्त करू शकतो, हे भारताने पाकिस्तानला दाखवून दिलं. तिकडे डोनाल्ड ट्रम्प आपले वेगळेच गेम खेळत आहेत. भारत आणि पाकिस्तानच्या आधी स्वतः ट्विट करून युद्धविराम घोषित केला किंवा सीज फायर घोषित केला. त्यामुळे जगाला आपण किती महत्वाचे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मोदी रात्री 8 वाजता येऊन भाषण करणार होते, त्याच्या अर्धा तास आधी त्यांनी येऊन ट्विट केलं आणि परत एकदा सांगण्याचा प्रयत्न केला की भारत आणि पाकिस्तान आपल्या कंट्रोलमध्ये आहेत. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर. भारत विश्वगुरू आहे का? भारत सुपर पॉवर आहे का? मला जर विचाराल तर आत्ता आपल्याकडे ताकद आहे, पण त्या ताकदीवरती दुसऱ्या कोणाचा तरी कंट्रोल आहे आणि ज्यांच्यावर कोणाचा तरी कंट्रोल आहे ती देश सुपर पॉवर म्हणता येत नाही. त्यामुळे मला वाटत नाही भारत आत्ता विश्वगुरू आहे किंवा सुपर पॉवर आहे. त्यामुळे आपली ताकद वाढवावी लागेल. ती ताकद इतकी वाढवावी लागेल की कुणाच्याही दबावाखाली न येता ॲटलिस्ट पाकिस्तानसारख्या देशांवरती आपण हल्ला करू, जे आपल्याला आतंकवादाने आतून पोखरून काढतायत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? भारत तुम्हाला सुपर पॉवर आहे किंवा नाही असं जर वाटत असेल, नक्की कमेंट करा आणि मला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. जय महाराष्ट्र.